News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
पहिला जाणता राजा प्रयोग कुठे? उत्तर ऐकून थक्क व्हाल. जाणता राजाची एन्ट्री, नगरच्या मंचावर इतिहास जिवंत. अहिल्यानगरात पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानच्या पुढाकारातून व्याख्यानमाला आणि जाणता राजा महानाट्याचे आयोजन होणार असून सुरेश चव्हाणके यांच्या मातृभूमीत पहिला प्रयोग होणार असल्याने त्यात उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा इतिहास मंचावर जिवंत करण्याचा निर्धार आयोजकांनी व्यक्त केला आहे. ऋग्वेद भवनात झालेल्या बैठकीत संस्थापक वसंत लोढा, अध्यक्ष धनंजय तागडे, कार्याध्यक्ष सूरज अगरवाल, महासचिव बाळासाहेब भुजबळ, विकास पाथरकर, संदेश लोढा, अनुराग धूत, मनीष सोमाणी, अशोक कानडे, सी ए ज्ञानेश्वर काळे, राजकुमार जोशी, महावीर कांकरिया, संग्राम म्हस्के यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि धार्मिक उपक्रमांची मालिका राबवली जाणार आहे. वसंत लोढा यांनी सांगितले की हा उपक्रम केवळ मनोरंजनासाठी नसून नवीन पिढीला प्रेरणादायी असा ऐतिहासिक धडा ठरेल. व्याख्यानमालेतून नगरकरांना विचारमंथनासोबत सांस्कृतिक मेजवानी मिळणार असून जाणता राजाच्या प्रयोगासाठी मोठी गर्दी अपेक्षित आहे.
पंडित दीनदयाळ परिवाराच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम, व्याख्यानमालेसारखा आज एक चांगला उपक्रम नगर शहरातील जनता आता व्याख्यानमाला कधी होणार, कोण कोण वक्ते याची उत्सुकतेने वाट पाहत असते. असे एक चांगलं यशस्वी वेगवेगळे उपक्रम दीनदयाळ परिवाराच्या माध्यमातून होत असतात. परंतु दीनदयाळ परिवार आता नोव्हेंबरमध्ये जाणता राजा हे महानाट्य जे आहे ते नगर शहरामध्ये होणार आहे. आपल्या नगर शहराचे सुपुत्र सुदर्शन चॅनलचे प्रमुख सुरेशजी चव्हाणके यांनी ठरवलंय की बा संपूर्ण देशामध्ये एक हजार प्रयोग जाण जाणता राजाचे व्हावेत की जेणेकरून शिवाजी महाराजांचं संपूर्ण जीवन चरित्र हे जिवंतपणे लोकांना दिसावं आणि प्रत्येकाच्या जीवन जीवनामानामध्ये फार मोठा त्याच्यामुळं बदल होऊ शकतो. आणि म्हणून त्या दृष्टीने त्यांनी ठरवलंय. त्याप्रमाणे सुदर्शन चॅनल, त्याचबरोबर पंडित दीनदयाळ परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने ह्या एक हजार प्रयोग मधला पहिला प्रयोग, पहिला उपक्रम ही सात दिवसाची मालिका ही नगर शहरामध्ये करण्याचं ठरलेलं आहे. त्याचा शुभारंभ नगर शहरामध्ये होणार आहे. फार थाटा मोठा होणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येतील, अजून वेगवेगळ्या स्तरावरचे वेगवेगळे मोठे संत महंत या उपक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. सुदर्शन चॅनलनी हे एक मोठं शिवधनुष्य त्यांनी उचललेलं आहे की तरुणांमध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनाची एक त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि तरुणांमध्ये एक जागृती निर्माण व्हावी, तरुणांमध्ये एक राष्ट्रप्रेम निर्माण व्हावं, या सगळ्या दृष्टिकोनातनं एक असा हा उपक्रम राबवला जातोय आणि त्याचा पहिला मान हा आपल्या नगर शहराला मिळतोय. नोव्हेंबरमध्ये त्याचं आयोजन आहे. तेव्हा नगरच्या जनतेला एक वेगळं काहीतरी द्यायचं. दहा वर्षापूर्वी दोन हजार तेराला जाणता राजा हा नगरमध्ये आम्ही आणला होता. आता तेरा वर्षानंतर मोठ्या प्रमाणात तरुण पिढीला शिवाजी महाराजांचं जीवन चरित्र जिवंतपणे दिसेल अशा पद्धतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.